सध्या तर गोरंट्याल भाऊचं पारडं जरा चांगलं आहे.
खोतकर साहेब यायला पाहिजे. उद्योग चांगले करतात ते, बाजारात इकडं तिकडं गरीब गोरगरिबाच्या याच्यात कामं येतात.
हवा तर आता भाजपची चालू आहे, वरून तर खालीपर्यंत.
जरांगे पाटीलची हवा चांगली आहे जालन्यात.
ते उमेदवार उभे करतील इकडे?
उभं केल्यावर नक्की निवडून येतं ते.
इथं त्यांचा कमीत कमी 90% प्रभाव पडत. त्यांनी जर उमेदवार उभा केला तर मग गणित बिघडू शकतं.
नमस्कार मित्रांनो, the politics on ground मध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सध्या आम्ही महाराष्ट्र दौऱ्यावर आहोत आणि मी आत्ता आहे जालना शहरामध्ये. जालन्यात विधानसभेत कोणाची ताकद आहे, कोणाच्या बाजूने हवा आहे ते आपण आज जाणून घेणार आहोत. जालनाकरांच्या समस्या नेमक्या काय आहेत त्याही आपण जाणून घेणार आहोत. चला सुरुवात करूया. जालन्यात विधानसभेचा पारडं कोणाच्या बाजूने आहे? गोरंट्याल आणि खोतकर या दोघांचीही चर्चा सध्या चालू आहे. कोण उभं राहील, कोण जिंकेल, काय वाटतं?
साहेब, ह्या वर्षी काय झालं पाहिजे, एखादा नवीन उमेदवार आला पाहिजे. कसं आहे, सगळ्याला चान्स भेटतात, कोणी विकास करतं, कोणी नुसतं बाता करतं, असं नाही झालं पाहिजे. आता आम्ही बघतोय कित्येक वर्षापासून जालन्यात की 5 वर्ष इकडे जातात, 5 वर्ष तिकडे जातात, पण विकास होत नाही लवकर.
हवा कोणाची नाही आता जालन्यात.
जालन्यात कोणाची इथे गोरंट्याल विरुद्ध खोतकर असा सामना परत वाटतोय का?
कोणाची हवा नाही. आता नवीन चेहरा पाहिजे. 5 साल हे, 5 साल हे राज करतो फक्त.
अच्छा.
आता नवीन चेहरा पाहिजे जालन्याला.
हवा तर आता भाजपची चालू आहे, वरून तर खालीपर्यंत. सांगते जसं ते हे आमचं गोरंट्याली चांगलं आहे आमचं, पण वाऱ्यासाठी काय काय आमचं आता छोटी बहीण हे, लाडकी बहीण हे काढली त्याने, तर सगळे मतदान तर त्यांना जाणार ना भाजपला, खरं आहे का?
जालन्यात विधानसभेची हवा काय म्हणते, कोणाच्या बाजूने, महाविकास आघाडी की महायुती, गोरंट्याल की खोतकर?
BJP.
BJP. BJP कडनं कोण उभं राहील वाटतंय?
आमच्याकडून भास्कर दानवे.
भास्कर दानवे. त्यांची हवा आहे इकडे?
आहे.
अच्छा, काय असं वाटतं म्हणजे आता जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
बीजेपीचे कार्यकर्ते हे रोड गीड लय काम झालेले.
अभी कैसा है, पूरा माहौल चेंज है. पब्लिक को कुछ नया चेहरा चाहिए.
अच्छा.
क्या अभी जरांगे पाटिल का भी चल रहा था मार्केट में हवा, बहुत सारे लोग ऐसे भी हैं कि नए, अभी पब्लिक को कुछ नया चेहरा चाहिए.
अच्छा.
ना कैलाश सेठ चाहिए ना खोतकर चाहिए.
अच्छा, कोण कोण वाटतंय तुम्हाला? कोण
नया विकास, जालना को नया विकास पाहिजे. अभी क्या है, जालना महानगर पालिका हो गया, इधर कचरा देखेंगे आप, पूरा कचरा ही कचरा है. बस स्टॉप है ये. यहाँ पर बाहर की पब्लिक आती है शहर में, जब रिक्शा स्टॉप पे आती है तो पूरी घान दिखती है. तो लोगों के जहन में क्या बैठना चाहिए? हाँ, जहन कुछ हमारा कुछ जहन अलग बना है कि हमारा कुछ कुछ नया चेहरा चाहिए अब.
अच्छा.
हाँ, इसलिए हम कैसा है, नए चेहरे के इंतजार में, कुछ नया चेहरा आएगा तो उसको.
आता जरांगे पाटलांबद्दल तुम्ही बोललात, ते पण उमेदवार उभं करायचं म्हणतात, तर तुम्हाला काय वाटतं, करतील ते उभे?
हो. हो, करणार ना ते.
त्यांच्या मागे उभं राहणार का मग?
त्यांचं झालं ना.
त्यांच्या मागे तुम्ही उभे राहणार?
हो, कधी हो, कधी.
राहणार.
जरांगे पाटीलची हवा चांगली आहे जालन्यात.
ते उमेदवार उभे करतील इकडे?
उभं केल्यावर नक्की निवडून येतं ते.
अच्छा, त्यांच्या पाठीशी उभे राहणार तुम्ही?
हा, ते यांच्या पाठी उभे राहणार.
इथं त्यांचा कमीत कमी 90% प्रभाव पडेल.
अच्छा, ते उमेदवार उभं करायचं म्हणतात, करतील वाटतंय तुम्हाला?
त्यांनी जर उमेदवार उभा केला तर मग गणित बिघडू शकतं.
त्यांच्या मागे जालना उभं राहील का, काय वाटतं?
50%.
50%.
इकडे नाही, तिकडे खेड्यामध्ये आहे त्याचा प्रभाव.
शहरात, इकडे जालना शहरात नाही. अच्छा, ते उमेदवार उभं करायचं म्हणत होते, काय वाटतं त्याच्याबद्दल?
त्यांचे जर 10 उभे केले तर 5, 2-4 येणार.
दोन चार येतील असं वाटतं.
हो.
म्हणजे
जरांगे पाटील चांगली हवा आहे.
ते उमेदवार उभं करायचं म्हणत होते, करतील इथे, इथनं वाटतं का तुम्हाला?
वाटतंय असंच करतोय मग.
त्यांनी उभे केले उमेदवार तर तुम्ही त्यांना मत देणार काय?
केले. नाही, खोतकर साहेबाला देणार. हा.
सांगा, जालन्याच्या समस्या काय काय आहेत तिथे?
जालन्यात समस्या काय, भ्रष्टाचार लई आहे सर. आणि ते रोड वगैरे हे ते पाणीची प्रॉब्लेम आहे, जिकडं तिकडं कचरा आहे. नाही तर तुम्ही बाजारमध्ये जाऊन बघा, बाजारमध्ये कचरा बघा, कचरा आहे, भ्रष्टाचार आहे, दुसरं काय होणार?
समस्या आता बघा, रस्त्याच्या समस्या त्यातल्या तर सॉल्व्ह झालेल्या आहेत. सगळ्यात मोठी समस्या आम्हाला इथं विजेची आहे. कधी पण वीज जाते तर 2-2 3-3 घंटे येत नाही. दुसरी गोष्ट, इथं पाण्याची समस्या लई मोठी आहे. म्हणजे पिण्याचं जे पाणी आहे का ते 10-12 दिवसाला येतं आणि ते 10-12 दिवसाला येणारं पाणी आपल्याला साचून ठेवावं लागतं, त्याचं खूप ध्यान ठेवावं लागतं. ते इतके दिवस ध्यान कोण ठेवणार? पाणी सगळ्यात मोठी समस्या पाण्याची जालन्यामध्ये. बाकी दुसरी काही समस्या इतकी मोठी नाही जितकी मोठी.
पाणी प्रश्न आणि लाईट जाणं येणं, बस तेवढं. पाणी प्रश्नाचा प्रश्न आहे. 15 दिवसाला पाणी येते.
ते पाण्याची समस्या सोडवली पाहिजे.
हो, पाणी समस्या सोडवलं पाहिजे. आमचे शासनाकडं आम्ही हे करतो की त्यांनी पाणी आठवड्याच्या आठवड्याला किंवा 4-5 दिवसाला सोडावं.
पोलीस प्रशासनचं काम इथं लई म्हणजे त्यांचं लक्ष नाही. अवैध धंदे इथं जास्त चालू आहे जालन्यामध्ये.
कोणाचं पारडं जड वाटतं, गोरंट्याल भाऊ की खोतकर भाऊ?
भाऊ, आम्ही सध्या तर गोरंट्याल भाऊचं पारडं जरा चांगलं आहे, पण सांगता येत नाही, पब्लिक आहे, काही पण करू शकते.
कैलास.
कैलास गोरंट्याल.
हो.
का बरं त्यांचं ते परत निवडून येतील का वाटतं तुम्हाला?
ते असे ते माणसाकडे गेले, ते त्यांच्या घरी गेले तर ते इथं उभा उभा राहतो. खोतकर म्हणजे आपलं काय, आपलं सिटीमध्ये काहीच नाही त्यांच्या, खेड्यापाड्यामध्ये आहे त्यांच्या. हे सिटीमध्ये लय यांचे चांगलं आहे.
आता यंदा काय दोघातून दोन एक तर ते येणारच आहे.
तुम्हाला कोण वाटतं यावं?
हे मला वाटतं की आमदार गोरंट्याल या.
गोरंट्याल येणार.
हा.
अच्छा, का बरं असं वाटतं?
मग त्याची चालते म्हणून येणार ते, ते काम चांगलं करते.
सेठ गोरंट्याल.
गोरंट्याल येतील का बरं असं वाटतं?
काम केलेलं आहे, लोकांचे प्रश्न सोडवतात ते, कधी पण भेटतात.
चांगलं काम आहे त्यांचं, सर्व समाजास घेऊन चालतात ते, कधी जातीवादीचं त्यांनी केलेलं नाही.
हां.
आणि परत कधी पण जालन्यात असतात, लोकांची समस्या जाणून घेतात ते.
खोतकर साहेब.
खोतकर साहेब, का असं वाटतं तुम्हाला?
हा.
का वाटतं असं?
खोतकर साहेब यायला पाहिजे.
कारण काय, कारण काय?
उद्योग चांगले करतात ते, बाजारात इकडं तिकडं गरीब गोरगरिबाच्या याच्यात कामं येतात, काही दुखण्या भाण्याला लोकांच्या अडचणी असल्या त्याला.
येतात ते.
हा.